गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल ओ अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवीन पदभरती संदर्भात जे जी आर प्रसिद्ध झालेला आहे महाराष्ट्र शासनाचा गट ब आणि गट क संदर्भात या नवीन जाहिराती दोन हजार पंचवीस नवीन वर्षामध्ये येणार आहेत. त्या संदर्भात काय त्यांनी सांगितलेलं आहे, जी आर मध्ये काय आहे ते विषय आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये जी fast track revision batch F D A म्हणजेच अन्न व औषध प्रशासन बॅच दोन हजार चोवीस तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी दोन दोन्ही पदाकरिता एक्झाम होणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. याकरिता फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच सर्व विषयासहित म्हणजे यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि टेक्निकल सब्जेक्ट सहित बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. अगदी कमी शुल्कामध्ये नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला बॅच परचेस करता येणार आहे. यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत देण्यात येणार आहेत. तसे व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आतापर्यंत जे दोन तीन महिन्यापूर्वी जे क्लास झालेले आहेत ते रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये तुम्हाला व्हिडिओ पण पाहण्याची सुविधा अकॅडमीने उपलब्ध करून दिलेली आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आता आपण जास्त वेळ न घेता जे जी आर आलेला आहे महाराष्ट्र शासन त्याविषयी आपण पाहणार आहोत. यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे, राज्य शासनाच्या अखत्यारीत सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित व गट क वाहन चालक वगळून, फक्त वाहन चालक वगळून संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबतच्या कार्यवाहीची प्रमाणित कार्यपद्धती म्हणजे एस ओ पी प्रसिद्ध करण्याबाबत. बघा आता काय खाली काय नमूद केलेलं आहे त्यांनी, महाराष्ट्र शासन शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक वगैरे दिलेला आहे अठरा जुलै दोन हजार चोवीस. यामध्ये प्रस्तावना काय आहे, राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे एमपीएससीच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित आणि गट क वाहन चालक सोडून संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजे एमपीएससी मार्फत भरण्यास दिनांक अठरा सात दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाद्वारे तत्वतः मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे यानंतरच्या परीक्षा टीसीएस किंवा आयबीपीएस मार्फत कंडक्ट केल्या जाणार नाहीत, एमपीएससी मार्फत घेतल्या जाणार आहेत. या शासन निर्णयान्वये दिलेल्या सूचनानुसार उपरोक्त पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगात भरण्यासंदर्भात प्रमाणित कार्यपद्धती स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर एसओपी प्रसिद्ध करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. आता नेमकं परिपत्रक काय दिलेलं आहे त्यांनी बघा, राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील ते आणलेले आहेत, एमपीएससी मार्फत भरली जाणार आहेत. त्याचा समन्वय राखण्याकरिता अप्पर मुख्य सचिव सामान्य प्रशासन यांच्या अध्यक्षतेखाली पुढील प्रमाणे समन्वय समिती गठीत करण्यात आलेली आहे. यामध्ये अप्पर मुख्य सचिव अध्यक्ष असतील, बाकी मुख्य सचिव वित्त, महाराष्ट्र लोकसेवा सचिव सदस्य आहेत, सहसचिव उप सदस्य सचिव. त्यानंतर बघा नेक्स्ट आहे मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदाचे प्रस्ताव उपरोक्त समितीपुढे शिफारसीसाठी सादर करायचे आहेत. म्हणजे लवकरात लवकर तुम्ही शिफारस करायची आहे, जेणेकरून लवकर जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत, पद भरली जाणार आहेत. तदनंतर विभागांना पदे आयोगामार्फत भरता येणार आहेत. या अनुषंगाने मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी करावयाच्या कार्यवाहीची प्रमाणित पद्धती पुढील प्रमाणे देण्यात आलेली आहे. या पद्धतीमध्ये बघा काय दिले त्यांनी, मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदाचे विहित प्रस्ताव सामान्य प्रशासन विभाग सेवा चार कार्यासनाकडे सादर करावीत. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. असा आदेश डिजिटल स्वाक्षरीने करून काढण्यात आले महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशान्वये सहसचिव महाराष्ट्र शासन सोमू महाडिक. म्हणजे त्यामध्ये काय दिलेलं आहे जी आर मध्ये त्यांनी, जे ग्रुप बी आणि ग्रुप सी चे पद आहेत ती खाजगी संस्थेमार्फत भरली जाणार नाहीत. येणाऱ्या जे नवीन जाहिराती आहेत ते सर्व M P S C Maharashtra public service commission मार्फत भरले जाणार आहे. आपल्याकडे एक आनंदाची बातमी आहे, जे करप्शन होते किंवा पदे पैसे घेऊन भरली जातात असा बऱ्याच विद्यार्थ्यांचा आरोप आहे, तर यामध्ये एकदम पारदर्शकपणे ही पदे भरली जाणार आहेत. ओके, संपूर्ण त्यांनी दिलेलं आहे कोणामार्फत ते मंजूर वगैरे झालेलं आहे, स्वाक्षरी वगैरे ते आपण बघितलेले. त्यानंतर बघा नेक्स्ट आपल्या डबल ओ अकॅडमीमध्ये फास्टॅग रिव्हिजन बॅच संदर्भात सांगितले तुम्हाला. तसेच समाज कल्याण विभाग जी ऍड प्रसिद्ध झाली त्याकरिता तुम्हाला मुदतवाढ पण देण्यात आली आहे तीस डिसेंबर पर्यंत. ज्यांचे पद ज्यांचा फॉर्म भरायचा राहिलेला आहे, पेमेंट बाकी असेल त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे. अगदी कमी दिवस राहिलेत आता, ठीक आहे, पंधरा दिवसाचा. त्याकरिता समाज कल्याण विभाग बॅच ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता दोन्ही पदाकरिता तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार आहे. Test series, e book notes मोफत असणार आहे. अनलिमिटेड वेळा लेक्चर पण पाहण्याची सुविधा उपलब्ध तुम्हाला करून दिलेली आहे. आपल्याला जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक दिलेला आहे त्यावरती क्रम संपर्क करायचा आहे. ओके, बाकी सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही लाईक करायचा आहे. तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण व्हिडिओला करून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट वगैरे सर्व माहिती पडतील. ओके, thank you सर्वांचे.